नमस्कार श्रोते हो, महानगरपालिकांच्या निवडणुकांचे निकाल पाहिले किंवा अभ्यासले तर डोकं अक्षरशः चक्रावून जातंय. काही काही पक्ष संपत चालल्याची चुणूक मिळते, तर काही पक्ष नव्या जिद्दीनं पुढे येताना दिसत आहेत. महाराष्ट्रातील सर्वात मुरब्बी राजकारणी sharad pawar यांच्या पक्षाची पार वाताहत लागली आहे. एकोणतीसपैकी बावीस नगरपालिकांमध्ये त्यांच्या पक्षाला भोपळा मिळाला आहे, शून्य जागा निवडून आल्यात. त्यांचा किंवा सुप्रिया सुळे यांचा मुळीच प्रभाव दिसलेला नाही. या उलट एम I एमचे असदुद्दीन ओवैसी यांनी प्रचंड मोठी झेप घेतली आहे, तर eknathshinde यांनी ठाण्यात बाजी मारली आणि अन्य ठिकाणी आपल्या ताकदीची बऱ्यापैकी दखल घ्यायला लावली आहे. या निवडणुकीत पक्षांच्या चिन्हांचे काय असा प्रश्न मनात येतो आणि उत्तर मिळते, सर्व पक्षांची चिन्ह ही भरकटलीत. या पार्श्वभूमीवर आजची वात्रटीका ऐका. तर शीर्षक आहे, अरे देवा निवडणूक चिन्हच भरकटली. अरे देवा निवडणूक चिन्हच भरकटली. ऐका तर, निवडणुकांचे निकाल पाहून खरंच डोकं फिरलंय. कुणाचं काहीही ठरलंय, बाकीच्यांचं पार जिरलंय. काँग्रेसचा पंजा बरबटलाय, मशाल तर विझली. काँग्रेसचा पंजा बरबटलाय, मशाल तर विझली. रेल्वे इंजिनाचं इंधन संपलं, तुतारी नाही वाजली. घड्याळ बंद पडलं, धनुष्यातनं चक्क बाण सुटला. घड्याळ बंद पडलं, धनुष्यातनं चक्क बाण सुटला. भापाऱ्या ठोकणाऱ्या उबाठाचा फुगा मात्र फुटला. काहींचं फुस्स झालं, शेकापचा विळा दिसलाच नाही. थकलेल्या मायावतींचा हत्ती कुठंही बसलाच नाही. सपाची सायकल पंक्चर, सगळे घरातच बसले. ऐका, सपाची सायकल पंक्चर, सगळे घरातच बसले. त्यांचे मतदार थेट ओवैसींच्या छावणीत घुसले. धुरंधर एकच देवाभाऊ, सध्या राजकारण बोलतंय. धुरंधर एकच देवाभाऊ, सध्या राजकारण बोलतंय. जळी स्थळी काष्टी पाषाणी कमळच फुलतंय.
तर मंडळी, ही होती आजची माझी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला उद्या भेटूया अशाच एका छानशा वात्रटिकेसह. तुम्ही देत असलेल्या पूर्ण सहकार्याबद्दल धन्यवाद.